डोक्यावर पांढरी टोपी, अंगात पांढरा सदरा, पांढरा सलवार आणि पायात पांढरी चप्पल, वाढलेली पांढरी दाढी आणि गर्दीच्या गराड्यातून स्लो मोशन मध्ये उंचावणारा हात, चेहऱ्यावर हास्य आणि लागलीच लक्षात येणारे सुटकेचे भाव. हे दृश्य होतं कुख्यात गुन्हेगार अरुण गवळीच्या सुटकेनंतरच. अनेक वेळा केलेले जामीन अर्ज, इतर गुन्ह्यामधून झालेली मुक्तता, यानंतरही अरुण गवळी जेलमध्ये होता. तो दोन हजार सात मध्ये घडलेल्या एका प्रकरणामुळे त्यात गवळीला आजीवन कारावास ठोठावण्यामध्ये आला होता. त्याआधी त्याला पॅरोल आणि फॉर्लो मंजूर झाले होते, पण आता त्याला या प्रकरणात जामीन मंजूर झालाय. जामीन मंजूर झालाय तेही सतरा वर्षांनी. पण प्रकरण काय होतं, एका तुटलेल्या ट्रिगरमुळे या प्रकरणाचा छडा कसा लागला होता आणि आमदार असलेल्या अरुण गवळी पर्यंत या हत्येचे धागेदोरे कसे पोहोचले होते, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी विकास, आपण पाहतात gurukrupa marathi. दोन हजार सात वेळ संध्याकाळची, ठिकाण अस्फा विलेजच्या रुमानी मंजिल चाळीतले घर. मनाली हिरे तेव्हा या घराच्या स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करत होत्या. अचानक त्यांना गोळ्या झाडल्याचा आवाज आला. त्या धावत पळत स्वयंपाकघरातून बाहेर हॉलमध्ये आल्या आणि समोर दिसणारे दृश्य पाहून हादरल्या. त्यांचे मामा कमलाकर जामसंडेकर रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडले होते. ज्या गोळीबाराचा आवाज मनाली यांनी ऐकला होता तो गोळीबार त्यांच्या मामावरच झाला होता. निश्चित पडलेल्या कमलाकर यांना पाहून मनाली यांनी आरडाओरड केला. कमलाकर यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पण कमलाकर जामसंडेकर यांची ओळख फक्त मनाली यांचे मामा म्हणून नव्हती. ते तेव्हा घाटकोपरच्या मोहिनी व्हिलेजचे नगरसेवक होते. शिवसेना या पक्षाकडून निवडून आलेले. दोन हजार सातच्या फेब्रुवारी महिन्यात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. त्यामध्ये मोहिनी व्हिलेजच्या वार्डमध्ये सामना झाला. शिवसेनेचे उमेदवार कमलाकर जामसंडेकर आणि अखिल भारतीय सेनेचे उमेदवार अजित राणे या दोघांमध्ये निकाल लागला. राणे पडले तर जामसंडेकर जिंकले, पण दोघांमध्ये फरक होता तो फक्त तीनशे सदुसष्ट मतांचा. जामसंडेकर यांनी अत्यंत निसटता विजय मिळवला होता. निवडणुका होऊन साधारण महिना सुद्धा उलटला नव्हता आणि दोन मार्च दोन हजार सातचा दिवस उजळला. जामसंडेकर आपल्या घरात होते. हॉलमध्ये बसून ते टीव्ही पाहत होते. त्यांची मुलगी, मुलगा आणि भाची सुद्धा घरामध्ये होती. भाची तेव्हा स्वयंपाकघरात काम करत होती. जामसंडेकर यांचं घर रुमा आणि मंजिल चाळीत होतं. चाळीत नेहमीसारखी माणसांची गर्दी होती. इतक्यात त्यांच्या दाराबाहेर दोन गाड्या थांबल्या. चार लोक या गाड्यावर बसली होती. चौघेजण गाडीवरून उतरले आणि थेट जामसंडेकर यांच्या घरात घुसले आणि त्यांनी अगदी जवळून जामसंडेकर यांच्यावर गोळ्या झाडल्या.
धावत पळत आलेल्या भाचीने आरडाओरड केला. कोणीतरी लागलीच पोलिसांना बोलवलं. जामसंडेकर यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. डॉक्टरांनी त्यांना तपासलं आणि त्यांचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांची हत्या बातमी फक्त घाटकोपरमध्ये नाही, सगळ्या मुंबईत पसरली. साकीनाका पोलीस ठाण्यामध्ये मनाली हिरे यांनी तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केला. सहा संशयितांना अटक सुद्धा केली, पण पोलिसांना हत्या कशी घडली, कोणी घडवली याचे धागेदोरे सापडत नव्हते. केसचा उलगडा होत नव्हता. जामसंडेकर यांची हत्या होऊन वर्ष उलटून गेलं. पोलिसावरचा दबाव वाढला. अशातच सव्वीस एप्रिलला पोलिसांनी यांना एक टीप मिळाली. कळबा देवीच्या ज्वेलरी शॉपमध्ये दरोडा पाडणारे काही लोकांनी अशी तयारी केली आहे, पण पोलीस या तयारी करणाऱ्यांच्या पुढचे होते. त्यांनी त्याच दिवशी या चार जणांना ताब्यात घेतलं. हॉटेल गोविंदाराम मधून त्या चार जणांना पोलिसांनी उचललं. त्यांची नाव होती अशोक कुमार जयस्वाल, विजय गिरी, अनिल गिरी आणि नरेंद्र गिरी. या चौघाकडे पोलिसांनी गावठी कट्टा सापडला. पण महत्वाची गोष्ट होती की या कट्ट्याचं ट्रिगर तुटलेलं होतं. चार चोर तुटलेल्या गावठी कट्टा वापरणारे होते. आता ट्रिगर कसं तुटलं, कुठं तुटलं गेलं हा महत्वाचा प्रश्न, पण त्याचं उत्तरही लगेच मिळालं. एक गुन्हा करताना त्यांच्याकडून गावठी कट्ट्याचे ट्रिगर तुटलं, त्यामुळे त्यांनी ते ट्रिगर तिथेच फेकलं आणि तिथून पचरीखाली पण त्यांनी तुटलेले हे ट्रिगर पोलिसांना सापडलं होतं कमलाकर जामसंडेकर यांच्या घरी. जामसंडेकर यांची हत्या झाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी तपासणी केली तेव्हा तिथे हे ट्रिगर पोलिसांना सापडलं होतं. वर्षभरानं हाती पुरावा सापडला होता, जो थेट आरोपीपर्यंत पोहोचवणारा होता. नरेंद्रगिरी, विजयगिरी आणि अशोक कुमार जयस्वाल हे तिघ मनोज जामसंडेकर यांच्यावर गोळी झाडणाऱ्यापैकी होते. टीप दरोड्याची मिळाली होती. आरोपी हत्येमधले सापडले होते, कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्येमधले, पण तरीही केसचा उलगडा झाला नव्हता. कारण फक्त गोळ्या झाडणारे सापडून फायदा नव्हता. गोळ्या नेमक्या का झाडल्या, कुणाच्या सांगण्यावरून झाडल्या, या प्रश्नाचे उत्तर सुद्धा पोलिसांना शोधायचं होतं. अटकेत असलेल्या चारही आरोपीकडे पोलिसांनी चौकशी सुरू केली तेव्हा त्यांना दोन नावं समजली, अजित राणे, प्रताप गोडसे. आता या दोन नावांचा विषय असा होता की पोलिसांनी ज्या सहा संशयितांना या प्रकरणात सुरुवातीला अटक केली होती त्यांच्या विरोधात चार्जशीट दाखल करण्यात आली होती. या सहा जणांमध्ये या दोघांचाही समावेश होता. या दोघांमध्ये कॉमन पॉइंट होता, दोघेही अखिल भारतीय सेनेशी संबंधित होते. अजित राणे म्हणजे तोच ज्याने कमलाकर जामसंडेकर यांच्या विरोधात तीनशे सदुसष्ट मतांनी निसटता पराभव स्वीकारला, तर प्रताप गोडसे हा अभासेचा कार्यकर्ता. दोघेही एकाच पक्षाचे, अखिल भारतीय सेनेचे, शिवसेनेचे कट्टर विरोधक असलेल्या पक्षाचे. पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतलं आणि या चौघांच्या चौकशीत समोर आलं की कमलाकर जामसंडेकर यांची हत्या तीस लाख रुपयांची सुपारी देऊन झाली, पण अजित राणे आणि प्रताप गोडसे यांनी सुपारी दिली नव्हती. ती दिली होती सदाशिव सुर्वे, साहेबराव भिंताडे यांनी. सुर्वे बांधकाम व्यावसायिक होता, तर साहेबराव भिंताडे जामसंडेकर यांचा जुना सहकारी. सुरुवातीला अशा चर्चा झाल्या की सुर्वे आणि जामसंडेकर या दोघांमध्ये जमिनीवरून वाद सुरू होता, पण पोलिसांच्या तपासात या प्रकरणातले अनेक धागेदोरे समोर आले.
सुर्वे, भिंताडे आणि जामसंडेकर यांच्यामध्ये राजकीय वैमनस्य होतं. त्यात जमिनीच्या वादामुळे हे प्रकरण ट्रिगर झाल्याची चर्चा झाली. मग सुर्वे, भिंताडे यांनी जामसंडेकर यांना संपवण्याचं ठरवलं, पण ठरवणं सोपं असलं तरी प्रत्यक्षात उतरवणं कठीण होतं. मग या दोघांनी गोडसे आणि राणे यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. त्यांना जामसंडेकर यांना संपवायची सुपारी दिली. या दोघांनी सुपारी घेतली, पण सुपारी वाजवायची की नाही हे फायनल होणार होतं दगडी चाळीतून आदेश आल्यानंतर. आणि दगडी चाळीतून फायनल कॉल येणारी व्यक्ती होती भायखळा मतदारसंघाचे विद्यमान आमदार, अखिल भारतीय सेनेचे अध्यक्ष, दगडी चाळीचे डॅडी अर्थात अरुण गवळी. अरुण गवळीच्या दगडी चाळीतल्या ऑफिसमध्ये मीटिंग झाल्या. आधी गोडसेच्या गवळीला भेटला, त्यानंतर भिंताडे आणि सुर्वे गवळीला भेटले. सुपारीचा आकडा ठरला तीस लाख रुपये. वीस लाख सातशे तीस लाख रुपयात शिवसेना नगरसेवकाची सुपारी देण्यात आली. गोडसेने सुपारी वाजवण्यासाठी शूटर्स मॅनेज केलं. नरेंद्रगिरी आणि विजयगिरी यांना प्रत्येकी अडीच लाख रुपये देण्याचं कबूल केलं. ऍडव्हान्स म्हणून वीस वीस हजार रुपये दिले. या दोघांनी जामसंडेकर यांच्यावर पंधरा दिवस पाळत ठेवली. फुल प्रूफ प्लॅनिंग घडलं आणि जामसंडेकर यांना त्यांच्या घरात घुसून संपवण्यात आलं. आता पोलिसांच्या कारवाईला वेग आला. त्यांनी मे दोन हजार आठ मध्ये अरुण गवळीला दगडी चाळीत शिरून अटक केली. जुलैमध्ये सुर्वे आणि भिंताडे या, या दोघांनाही अटक केली. सगळ्या आरोपीवर मोकोका लावण्यात आला. कोर्टामध्ये खटला सुरू झाला. दोन हजार आठ पासून दोन हजार बारा पर्यंत अरुण गवळी ऑर्थर रोड जेलमध्ये होता. त्यानं वकिलामार्फत अनेकदा जामीनसाठी अर्ज केला, पण हा अर्ज वारंवार फेटाळला गेला. मग दोन हजार बारा मध्ये मुंबई सत्र न्यायालयाने अरुण गवळीला इतर अकरा आरोपीसह आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली, जी पुढे हायकोर्टात सुद्धा कायम राहिली आणि गवळींचा तुरुंगातला मुक्काम वाढला. मागची सतरा वर्ष गवळी या प्रकरणात जेलमध्ये राहिला. काही वेळ त्याला पॅरोल फॉर्लो मंजूर झाली. दुसऱ्या एका प्रकरणामध्येही जामीन मंजूर झाला, पण कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणात सुप्रीम कोर्टात जामीन अर्ज करून सुद्धा गवळीचा हा अर्ज फेटाळला जात होता. पण आता सुप्रीम कोर्टाने अरुण गवळीचा सतरा वर्ष वय आणि अपिलावरती प्रलंबित असलेला निर्णय, अरुण गवळीचा शहात्तर वर्ष वय आणि अपिलावरती प्रलंबित असलेला निर्णय या दोन्हीचा विचार करत जामीन मंजूर केला आणि अरुण गवळी सतरा वर्षांनी बाहेर आला. मुळामध्ये ही सुपारी जरी सुर्वे आणि भिंतकडून देण्यात आली असली तरी तो असा काळ होता जेव्हा शिवसेनेच्या विरोधात सहसा कोणी जायचं नाही. पण त्याच काळात अरुण गवळी शिवसेनेचा राजकीय विरोधक बांधला होता. त्यानं अखिल भारतीय सेना नावा राजकीय पक्ष काढला. मुंबईत दुसरी सेना काढून बाळासाहेब ठाकरेंना आव्हान देण्याचं काम गवळीने केलं. पण जामसंडेकर यांच्या हत्येमुळे हा संघर्ष आणखीन शिगेला पोहोचला. त्यानंतर ही शिवसेनेचे आमदार आणि कामगार युनियनचे नेते रमेश मोरे, सेना नेते केदारी रेडेकर यांच्याही गवळी गोळीकडून हत्या झाल्याचं सांगण्यात आलं. पण एका तत्कालीन नगरसेवकाला निवडून आल्यावर महिनाभराच्या संपवण्याचा धाडस गवळीच्या सांगण्यावरून करण्यात आला.
Jamsandekar यांच्या हत्येमुळे सगळी मुंबई हादरली. आमदार असलेल्या गवळीला दगडी चाळीतून अटक झाल्याने या हादऱ्याचा दुसरा अंक सुरू झाला आणि या प्रकरणाचा गवळीला झालेली अजन्म कारावासाची शिक्षा या प्रकरणातील प्रचंड महत्वाची घडामोड मानली गेली. आता वयाच्या शहात्तरव्या वर्षी गवळीला या प्रकरणात जामीन मिळाल्याने पुन्हा एकदा चर्चेत आली दोन मार्च दोन हजार सात ची संध्याकाळ, जी रुमानी मंजिलमध्ये घुमलेल्या गोळ्यांचा आवाज. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.